I News.
Baglan तालुक्यातील जायखेडा येथील राजेंद्र देवीदास शेवाळे, वय 49 वर्ष, यांच्यावर अचानक दुःखद प्रसंग ओढावला. मात्र वेळीच घेतलेल्या निर्णयांमुळे त्यांच्या डाव्या हाताचा अंगठा शस्त्रक्रियेतून वाचविण्यात डॉक्टरांना यश आले आहे. शेवाळे आपल्या किराणा दुकानात रोजच्याप्रमाणे काम करत होते. दुकानात आलेल्या एका ग्राहकासाठी ते कटिंग मशीनद्वारे नारळ कापत असताना अचानकपणे त्यांचा डाव्या हाताचा अंगठा मशीनमध्ये अडकला आणि काही क्षणातच फक्त त्वचेच्या सहाय्याने तो हातास लटकत राहिला. या अपघाताने शेवाळे कुटुंबियांवर मोठा आघात कोसळला. आजूबाजूच्या मित्रमंडळींनी त्वरित मदत करत डॉक्टर किरण बोरसे यांच्याकडे शेवाळे यांना पोहोचविले. डॉक्टर बोरसे यांनी प्राथमिक उपचार करून satana येथील सिम्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदेश निकम यांना संपर्क केला. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन डॉक्टर निकम यांनी त्वरित रक्तस्राव थांबवण्याच्या सूचना देऊन अंगठा वाचवण्यासाठी तातडीने प्लास्टिक सर्जरी करण्याची गरज असल्याचे सांगितले. दिवाळीचा सण असल्याने नाशिकसारख्या ठिकाणी सुद्धा आपत्कालीन परिस्थितीत तज्ज्ञ डॉक्टर मिळणे कठीण होते. मात्र सुदैवाने सुप्रसिद्ध प्लास्टिक सर्जन डॉक्टर मनोज बच्छाव हे दीपावली पाडव्याच्या निमित्ताने आपल्या गावी लखमापूर येथे आलेले होते.
नेहमीप्रमाणे दिवाळीला डॉक्टर मनोज सर गावी येतात. सालाबादाप्रमाणे यावर्षी आलेच होते, परंतु मागच्या 6-7 वर्षापासून सिम्स हॉस्पिटल जे कार्यतत्परतेने सेवा देत आहे, कुठलीही सुट्टी न घेता. दिवाळीत अनेक डॉक्टर मिळत नाही, भेटत नाही, परंतु त्या काळातही सिम्स हॉस्पिटल पूर्ण ताकदीने आणि क्षमतेने चालू आहे. मागच्या वर्षाप्रमाणेच ह्या वर्षी पण <clears throat> काही नारळ कट करत असताना एक बोट कट झाला आणि पेशंट तत्परतेने सिम्स हॉस्पिटलला दाखल झाले. तेव्हाही डॉक्टर मनोज बच्छाव सर उपलब्ध होते. नेहमीप्रमाणे त्यांनी दिवाळीचे सगळं सोडून आपल्या कर्तव्याला प्रथमतः प्राधान्य देत अत्यंत तत्परतेने ती शस्त्रक्रिया पूर्ण केली व पेशंटचा बोट वाचवण्यात यश मिळाले. त्याचप्रमाणे सगळ्या नातेवाईक व सगळ्यांनी त्यांचे व सिम्स हॉस्पिटलचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.
डॉक्टर निकम यांच्या विनंतीवरून त्यांनी कोणतीही वेळ न दवडता सिम्स हॉस्पिटल satana येथे धाव घेतली. अवघ्या अर्ध्या तासात शस्त्रक्रिया सुरू करण्यात आली. ही शस्त्रक्रिया अत्यंत जटिल असून वेळेत केली गेल्यासच बोट वाचवणे शक्य होते. डॉक्टर बच्छाव आणि त्यांच्या टीमने अत्यंत कुशलतेने आणि काळजीपूर्वक केलेल्या प्रयत्नांमुळे शेवाळे यांचा अंगठा पुन्हा त्यांच्या हातास यशस्वीरित्या जोडण्यात आला. शरीराचा एखादा भाग, विशेषतः बोट, जर अपघातात कट झाला असेल तर त्याला काही तासांच्या आत पुनर्जोडणी केल्यास ते वाचवणे शक्य असते, हे यावरून अधोरेखित होते. या कठीण प्रसंगी सटाण्यासारख्या ग्रामीण भागातही तत्पर व तज्ज्ञ वैद्यकीय सेवा उपलब्ध होणे ही कौतुकास्पद बाब ठरली आहे.
आज पाडव्यासाठी घरी आलो असताना, सटाण्याला आल्यानंतर आम्ही आमच्या सालाबादाप्रमाणे लखमापूरला पाडव्याचं सगळ्या ठिकाणी ओवाळणी असते, त्यासाठी गेलो होतो. तिथं गेलेलो असताना संदेश निकम सरांचा फोन आला मला की एक गृहस्थ आहेत राजेंद्र शेवाळे म्हणून, जायखेड्याचे, त्यांचं किराणा दुकान आहे. तर आज काम करताना त्या दुकानात काम करताना नारळ कट करत असताना त्या मशीनमुळे चुकून त्यांचा बोट त्या मशीनमध्ये गेला व अंगठ्याचा जो शेवटचा पेर असतो इथून तो बोट त्या कटर मशीनमुळे गेल्यामुळे तो पूर्णपणे कट होऊन लटकला होता, फक्त स्किनला आधांतरित होता. तर अशा केसेसमध्ये तसं त्यांचा खूप रक्तस्राव जात होता. तर त्यांना सांगितलं की असं जर आता त्या बोटाला वाचवायचं असेल तर त्याला काही तासाच्या आत पुन्हा ते रक्तस्राव सुरळीत करणं गरजेचं असतं. तसेच ते कट झालेले सगळे तंतू हाड आपण जोडत असतो. ती शस्त्रक्रिया करणं गरजेचं आहे. सरांना सांगितलं की तुम्ही ऑपरेशनची तयारी करा. त्यांनी त्या पद्धतीने रक्तस्राव थांबवून बाकी सर्व तयारी इथं केली होती. मी लखमापूरहून सटाण्याला येईपर्यंत पेशंटसाठी पूर्ण ऑपरेट ची जी तयारी होती ती करून ठेवली होती आणि आम्ही त्यानंतर पेशंटला इमिजिएटच त्याच्यामुळे आम्हाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेता आलं. खरं तर कट झाल्यानंतर काही तासांच्या आत जर आपण तो रक्तपुरवठा सुरळीत केला तरच तो बोट जगण्याचे जे चान्स असतात ते असतात, अन्यथा जर जास्त वेळ गेला तर तो बोट जगण्याची शक्यता तशी तशी कमी होत जाते. तर नंतर ऑपरेशन थिएटरमध्ये घेतल्यानंतर आम्ही काही तासांच्या शस्त्रक्रियेनंतर ती रक्तवाहिनी सुरळीत केली. त्यांचे जे हाड कट झाले ते देखील जोडले आणि जे तंतू असतात मुवमेंटसाठीचे ते जोडण्यात आम्हाला यश आलेलं आहे बऱ्यापैकी. आणि आता पेशंट आता ICUमधील पुढील उपचार चालू आहेत. काही तासातच आम्ही पेशंटला देऊ शकलो, ही जी सुविधा आहे ती देऊ शकलो व पेशंटचा इथं बोट वाचेल अशी आम्हाला 100% आशा आहे. त्यामुळे एक आनंद तर आहेच की आपण सणानिमित्त घरी येत असतो. खरं तर सगळा याचा फेस्टिवलचा सगळा माहोल असतो, पण त्यात जर एखाद्या पेशंटचं काही भलं होत असेल, आपल्यामुळे चांगलं होत असेल तर ती एक समाधानकारक बाब असते आणि त्याचं कुठं ना कुठं आम्हाला सर्वांना समाधान आहेच. तसेच ते पेशंटच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते बघून तो खरा आनंद आम्हाला वाटतं या दिवाळीत 100% आम्हाला मिळालेला आहे.
शेवाळे कुटुंबियांनी देखील आपल्या भावना व्यक्त करत सर्व डॉक्टरांचे व मदत करणाऱ्या मित्रमंडळींचे आभार मानले असून दिवाळीत आयुष्याची खरी ओळख आणि माणुसकीचा खरा प्रकाश अनुभवायला मिळाला असे उद्गार काढले.
मी आमचे काका राजेंद्र शेवाळे यांचं जायखेडाला दुकान आहे. तर त्यांचं आपलं जे कटर असतं ना, हँड कटर, आपलं काम करताना त्यांचं नारळ सोलताना त्यांच्या हाताला लागलं होतं. तर ती जखम खूप मोठी होती. तर आम्ही तिथे लोकल हॉस्पिटलला गेलो, पण त्यांनी आम्हाला नाही सांगितलं. तर मग आम्ही सटाण्याला आलो, पण मग इतर हॉस्पिटलमध्ये आम्ही तपास केला तर सर्जन उपलब्ध नव्हते. तर मग आम्ही इथं हॉस्पिटलला आलो, सिम्स हॉस्पिटलला. तर मग आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल. तर मग त्यांनी त्या एक्सरे वगैरे काढला, तर बोलले की ऑपरेशन केल्यानंतर जखम ठीक होईल. तर मग इतर गोष्टींचं बघता तर जर आम्ही नाशिकला जर गेलो असतो तर आम्हाला वेळ लागला असता आणि त्याच्यामुळे जखम मोठी पण झाली असती.
देवाकृपेने आज सर पण इथं होते, संदीप निकम सर. त्यांनी सांगितलं की होऊन जाईल इथल्या इथे, तुम्हाला नाशिक जायची काही गरज नव्हती. मग बोलले की ऑपरेशन झाल्यावर आपल्या सिम्स हॉस्पिटलमध्ये प्लास्टिक सर्जन मनोज बच्छाव सर हे देवाकृपेने उपलब्ध पण होते. त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.